आजी आता नाहीये आपल्यात, तर मग कशा माध्यमातून तिला मिस करता? म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी तरी आता आजी असती तर अरे आता तिने हे केलं असतं, हे कधी
हम्म.
हो.
कधी असं आठवतं कुठल्या
हो.
नेहमीच ग, सारखंच सतत.
गोष्टी करताना खास करून की जी हां.
आमचं ऍक्च्युली होतं, अम, मी, आजी आणि दादा
हं.
हम्म.
असे अ, दर महिन्याच्या पंचवीस तारखेला आम्ही जायचो पलेडियमला. हो, एव्हरी मंथ आमचं सेट होतं.
एव्हरी मंथ.
हं.
पिक्चर असेल तर पिक्चर बघायचा किंवा हॅमलीजला जायचं, खेळणे
हं.
शॉपिंग करायचं.
घ्यायचे. कॉपर चिमणी तेव्हा होतं, तेव्हा तिकडे डिनर करायचं आणि मग घरी यायचं.
हं. हं.
हे आमचं मिनिमम वन्स अ मंथ तर होतच.
ते रुटीन झालं होतं आमचं तसं.
हो.
हम्म.
फक्त तिघांची डेट आमची.
सो
ओ.
हो.
जेव्हा पण आम्ही पलेडियमला जातो किंवा हॅमलीजला जातो किंवा खेळणी घेतो किंवा असं काहीतरी, आम्ही अजूनही खेळणी घेतो.
हो.
<laughs> That is why.
<laughs> आर्य तर आर्यकडे खूप खेळणी आहेत.
तर
आत्ता पण तो स्वतः
अजूनही.
हो, आम्हाला खूप आवडतं.
जाऊन विकत घेतो.
हो.
आणि आज मी त्यांना ताकीद दिली होती हं, काहीही खेळणं अंगावर दिसलं नाही पाहिजे. अगं काहीतरी ते असं वॉचच
हो.
हॅलो किटीचं वॉच.
घेऊन, हॅलो किटीचा वॉच, मग हॅलो किटीची बॅग, असं फिरतो तो.
हो, असं सगळं. हो.
<laughs>
लहान मुलांचे चश्मे. मी म्हटलं आज तू बरा
मजा येते खरंच.
हो, आ- आम्ही दोघंही घालतो लहान मुलांचे चष्मे.
दिसला पाहिजे, माझी लाज घालवायची नाही. आज छान दिसतोय ना तो.
<laughs>
नाही, आपण जस्ट बोललो होतो man of the house and
बरं. हां, हां, हां.
अरे रे!
<laughs> child of the house.
ऑल्सो चाइल्ड पण आहे म्हणून. तो inner child
तो असला पाहिजे आणि
हो.
ऑफकोर्स.
ऑफकोर्स. हां.
सो जेव्हा पण आम्ही पलेडियमला जातो किंवा हॅमलीजला जातो वगैरे, तेव्हा ऑफकोर्स आठवण येते
हं. हं.
हं.
हं.
you know आणि अम, असं किती वेळा होतं की आम- मला मराठी गाणी खूप आवडतात, खूप.
हं.
ए चौकट राजा पाहिलाय तुम्ही आजीचा?
आणि ऑफकोर्स लहानपणी.
म्हणजे पाहिलाच असेल, पण अ, तिचे जे काही सिनेमे आहेत ना,
हो, हो.
हम्म.
अ, चौकट राजा आहे, सातच्या सातच्या आत
सातच्या आत घरात.
सातच्या घरात.
घरात, मी ते विचारणार होती की अ, आपण येऊच हळूहळू
करेक्ट.
हो.
त्याच्यावर, पण तुमच्या घरामध्ये अ, आर्य आणि टियाला असे नियम वेगळे, मुलगा म्हणून वेगळे नियम, मुलगी म्हणून वेगळे, असं आहे काही
हम्म.
नाही, काहीच नेव्हर, नेव्हर एव्हर.
नियम? नाही.
काहीच नाही.
ऍक्च्युली काहीच नाही. हो.
कारण मला आता आजीचा पिक्चर आठवला ना, सातच्या आत घरात, म्हणून म्हटलं
हो.
हो
तसं ते मी थोडं लिंक केलं, तसं काहीच नाहीये की बाबा कुठल्या हेतूने की ओव्हर प्रोटेक्टिव्ह आपण असतो मुलींच्या बाबतीत जरा
हो हो काहीच नाही. हम्म.
बरोबर.
जास्त असतो, अं, की मुलगा बाहेर असेल तर आपल्याला ती भीती वाटत नाही, पण मुलगी
करेक्ट.
हो.
असेल तर आपल्याला आपसूक ती भीती वाटत राहते की कधी येते, मग काळजी वाटते, काळजीपोटी आपण ते करतो.
काळजी, काळजी. हम्म.
हो.
कारण जास्त जसं म्हटलं तसं मग तो भाऊ म्हणूनही तिच्या बाबतीत असू शकतो ओव्हर
नाही, नाही, बरोबर. हो.
हो.
प्रोटेक्टिव्ह. सो ते तसं, आणि तू शूटवर असशील तर ते तुझं कसं
हम्म, हम्म.
हम्म.
असतं का बा हे दोघं घरी आलेत की नाही, आर्य ठीक आहे उशिरा येतो.
अगं आम्ही कंटिन्युअसली मेसेजवरती किंवा
तेच बोलणार होते
आमचा
फोनवर असतो.
मी आता ऍक्च्युली.
व्हॉट्सअप ग्रुप फॅमिली त्याचं नाव आहे.
हो.
WhatsApp group is active twenty four seven की आम्ही इकडे हे करतोय, ते करतोय, आता मी जिम मध्ये निघतो इकडून,
Twenty four seven.
हम्म.
तर ते कॉन्स्टंट असतं आमचं.
हम्म, हम्म.
म्हणजे कुठे अंबर सुद्धा ट्रॅव्हल करत असतो तेव्हा अं, पोचलो ग एअरपोर्टवर, आता बोर्डिंग करतोय, व
सगळं.
हा,
सगळं ग्रुपवरती असतं.
आता
सो
आता टॅक्सी
ट्रेनमध्ये बसलोय.
हा
घेतली, हा, हे केलं, ते केलं, तर ऑलवेज
आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही चौघे असता?
हो.
चौघही जण असतो.
चौघे. हो.
आणि किंवा टिया जरी उबरमध्ये बसली तर हा हा नंबर आहे उबरचा, हे सगळं माहिती असतं.
मग लोकेशन पाठवणार मग असं.
तर असं कधीच नाही होत की आम्हाला चौघांनाही माहिती नसतं की कुठे आहोत आम्ही चौघे तसं.
हम्म. हा.
हो.
हम्म, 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 मला मध्ये एक व्हिडिओ पाहिलेला तुमचा, आईच्या सेटवर तुम्ही गेला होतात,
हो,
हो.
मदर्स डेला आईला सरप्राईज दिलात.
केक घेऊन गेलो होतो.
येस.
पण लहानपणापासून आतापर्यंत असे सेटवर जाण्याचे प्रसंग जे आठवणीने तुम्हाला इथे
हम्म. हो.
हो
शेअर करावेसे वाटतात, असे कोणते? आणि त्या सेटवर गेल्यावर तुम्हाला काय जास्त आवडायचं तिथे, कशी धमाल करायचा तुम्ही आईच्या
हा,
हम्म.
सेटवर?
असे म्हणजे असं पर्टिक्युलर असं मेमरी नाहीये, कारण आम्ही अं,
हां.
खूप लहान होतो.
हा ते पण खूप लहानपण होतो, पण तिकडची लोक खूप चांगली होती.
हो.
हं, हं.
हो, खूप प्रेम मिळालं होतं.
म्हणजे आईचे सगळे को-स्टार जे पण होते सगळे,
हो.
हं.
आजीचे को-स्टार सगळे, खूप त्यांनी आमची एवढी काळजी तिकडे घेतली.
हं.
फॅमिली सगळे सेम वे.
हं, हं.
तर म्हणजे आजी सेटवरती आईच्या आजीच्या, it was all family, तेवढंच होतं ते.
हो.
की it was म्हणजे एक्झाम्पलसाठी अमृता मावशी होती तेव्हा,
हो.
अमृता संत,
हो,
अमृता संत.
येस.
हां.
पूजा, पूजा,
पूजा नायक, आणि त्यांच्याबरोबर आम्ही बाहेर पण गेलो.
पूजा नायक. हो.
म्हणजे they are more like friends आता, मोर दॅन मावश्या.
हो, ऍक्च्युली तू कॉन्सर्टला पण गेला होतास फॉर अमृता मावशी.
तसं कॉन्सर्टला गेलो हिच्याबरोबर मी, आमचा फेवरेट डीजे आला होता, तो तिकडे गेलो होतो.
हो.
हं, हं.
It was all a very family environment पहिल्यापासूनच तसं.
हो.
हं, हं. म्हणजे आईचे असे को-स्टार्स तुम्हाला कोणते जास्त आवडतात आणि तुम्ही कम्फर्टेबल असता त्यांच्यासोबत?
ऑलमोस्ट सगळ्यांबरोबरच, पण अं,
तेच आता सांगितले दोन. मग स्मिता मावशी, स्मिता
अमृता संत आणि
हो,
स्मिता शेवाळे.
शेवाळे, मग दीप्ती लेले किंवा सुचित्रा बांदेकर,
हां, हां. हां.
सुचित्रा बांदेकर,
खूप खूप काय काय. हो.
हं, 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 हं.
आणि हे अं, लोकांसाठी आता ऐकायला is going to be Suchitra Bandekar किंवा असे दीप्ती लेले वगैरे,
हा, but it was
हं, हं, हं.
पण आमच्यासाठी ती ऍक्च्युली फॅमिलीच होती, कारण आम्हाला इतकं प्रेम मिळालं त्या लोकांकडनं
always.
हं.
ऍक्च्युली. म्हणजे आम्ही अं, एक तो अमृता मावशीचा किस्सा, मी खूप छोटी होते तेव्हा, ओके,
हं.
<laughs>
आणि मी कपाट माझं साफ करत होते की काय कपडे ठेवायचे आणि काय अं, नाही ठेवायचे वगैरे.
हं. हं, हं.
तर मी
अमृता छोटीशी आहे ना.
हं, हं.
हो, आणि मी तिला बोलवलं होतं की ये तू हे कपडे ट्राय करून बघ, तुला फिट होतात तर तू घे. आणि मी स्वतः एवढीशी होते.
हा, नाही ती म्हणली ती अमृता मावशी मला काही कपडे होत नाहीये तर ते तुला होतील, तू घेऊन जा.
होत नाहीयेत. <laughs>
<laughs>
आणि आम्ही हे पण बघितलंय की जेवढे पण म्हणजे सगळे मोठे स्टार्स होते ते घरी येऊन सगळे जेवायचे आणि आई जेवण बनवायची, आजी जेवण बनवायची.
हो.
So we all ate together, sat together, same तेवढंच होतं, कारण लाईक अ फॅमिली.
हो.
ओके. हं, हं, हं.
आणि अं, म्हणजे लहानपणी तर अं, जप्ती नावाची सिरियल केली होती मी.
हम्म.
हं.
I think साधारण एक वर्ष वगैरे पुण्यात शूट करत होतो आम्ही. तर तेव्हा मी आजी बरोबर, स्मिता आजीची सिरियल होती ती.
हं, हं. हं.
नाही ती सिरीज होती, ती शूट करत होतो आणि तुझं जप्ती काही I think it it was like a tele tele series.
सो हो,
हो,
हा.
येस, करेक्ट.
हं.
सो तेव्हा आम्ही अम, आजीचं, म्हणजे आजी used to love to cook.
हम्म.
म्हणजे तू अ, तिला दोन वाजता रात्री उठव झोपेतनं आणि ती तुला अ, चटणी पापलेट खायला घालेल
सगळ्यांसाठी
<laughs> हो, हो,
अशी.
म्हणजे फुल फुल प्रेप,
हो, फुल.
हो.
ते स्टार्टिंग पासून सगळं लावून बिवून ठेवायचं,
हो.
हम्म.
तर अम, आ- माझी ऑनेस्टली जास्ती मेमरीज खाण्याचीच आहेत लहानपणीच.
हो, हो, हो. खरंय, खरंय. हो.
सो ती आम- आम्ही अख्खा दिवस शूट करायचो. ती ऍक्च्युली शूटच्या आधी जाऊन अ, मासे विकत घ्यायची.
हं, हं.
संध्याकाळी शूट झाल्यावरती अख्ख्या स्टाफसाठी सगळ्यांसाठी ती अ, चटणी पापलेट आणि सगळं सगळं बनवायची.
सगळ्यांना घरी यायचं मग सगळे जेवायला.
मला आठवतंय अवंतिकाच्या वेळेला कितीतरी वेळेला तिने सांगितलं आता बास रे संजय, पुरे झालं, आता पॅकअप पॅकअप, चला चला, आणि सगळे घरी चला, सगळे घरी चला.
हा, झालं आणि सगळे घरी.
मग हिचं हे नॉनव्हेजच सगळं चा- चालू होणार. मग ती बाजारात जाणार, पुष्करला घेऊन जाणार बाजारात.
हम्म.
पुष्कर आणि अ, पूजा नायक तिचे एकदम फेवरेट.
हां.
हा,
हम्म.
हो.
येस.
त्यांना बाजारात घेऊन जाणार, मग त्यांच्याबरोबर अ, सगळा बाजारात करणार, मग हे लोक सगळे अ, स्वयंपाक करणार घरात, आम्ही कापतोय चिरतोय.
हं.
तर हेच या पोरांनी बघितलेलं आहे.
हो.
हो.
हां.
सो त्यांना ते असं स्टारडम नाही किंवा अं, म्हणजे हे जे आत्ता आपल्याला जे सगळे स्टार्स दिसतात त्यांच्यासाठी काक्या, मावशा, काका,
नाही. हं.
हो.
मामा हेच सगळे.
असं कोणी बोललं नाही आम्हाला की अरे हे एवढे मोठे आहेत. तर तो बोलले तुमचे पण फॅमिली आहेत, तर सगळे तसं वागा तसं अकॉर्डिंगली.
हं, हं. हं, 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 हं.
आणि अं, म्हणजे the reason that आजी used to do so much आणि because आजी आम्हाला लहानपणीपासून सांगायची की अं, तुम्ही तुमचं जे सक्सेस आहे, the the reason that people know you is not going to be because तुम्ही किती पैसे कमवता
हां. हं.
बरोबर.
किंवा you know तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीमध्ये एवढं मोठं नाव कमवलं त्याच्यामुळे नसणार आहे, पण ऍक्च्युली तुमच्या घरी, हा तुमच्या
माणसं किती माणसं किती गोळा करतात.
हम्म.
हा किती लोक येऊन तुमच्या घरी जेवतात आणि
बरोबर.
हम्म.
तुमच्या द- दाराच्या बाहेर किती चपला असतात,
हम्म.
वा.
वाह!
हे वाला, हा, हे आजी सारखं बोलायची.
याच्यावरच तुमची सक्सेस असते.
हम्म.
हं.
सो
पण हे सुद्धा ना सगळं ते तिने बसवून नाही शिकवलं. ती जसं वागायची, बोलायची, ती जशी लोकांना अं,
हो.
हं.
लोकांशी वागायची, ते सगळं बघून बघूनच सगळेजण शिकलो होतं.
हो. करेक्ट.
पण या दोघांमध्ये अ, नेमके ही तुझ्यासारखं नेमकं जास्तीत जास्त तुझ्या स्वभावाशी, तुझ्या पर्सनॅलिटीशी जवळ असं कोण आहे? किंवा हे दोघे नेमके कोणाच्या जवळ आहेत? आई, बाबा, आजी असे कसे आहेत?
मी स्वतःला दोघांमध्ये म्हणजे बघते थोडी थोडी.
हां. हं, हं.
अं, टिया अगदी म्हणजे टिपिकल हाऊसवाईफ आहे हा, ती गृहिणी आहे आणि ती आई आहे.
<laughs>
<laughs>
तिच्यामध्ये ती खूप ममता आहे, लोकांसाठी करावं,
Oh God.
हो.
हा.
खाऊ घालावं.
हं, हं.
हम्म.
आणि आमची सगळ्यांची लव्ह लँग्वेज फूड आहे.
फूड
ओह!
येस.
हंड्रेड पर्सेंट. हो.
म्हणजे मला जर का तू खूप आवडली तर मला असं होणार की अरे मग तू काय, तुला काय देऊ खायला, मग तू मग अगं नाही ग सुलेखा, माझा पोट भरत नाही, तर तू थोडंसं काहीतरी खा ना, मी काहीतरी बनवू का पटकन, असं आमचं सगळ्यांचं आहे.
हम्म. <laughs>
हम्म.
आणि मला असं वाटतंय की आर्य सुद्धा अं, जे त्याची काम करायचं त्याचा ड्राईव्ह आहे, पॅशन आहे, ते कुठेतरी मला असं वाटतं की अरे अं, माझ्या तरुणपणी हे सगळं मी बघितलेलं आहे आणि ते ते होतं.
हां, हां. हं.
हम्म.
हं.
आणि प्रेमळ आहेत खूप दोघे जण,
हो, ते खरं मी आईकडनं
<laughs>
अतिशय प्रेमळ आहेत.
घेतलंय. तो वर्क एथिक आणि तो ड्राईव्ह डेफिनेटली
येस, करेक्ट.
तू मस्करी करतोयस.
आईकडनं आहे. नाही, चेक नंतर, चेक नंतर द्या मला.
नाही, सिरियसली. <laughs>